आमच्या कृष्णाला बॅट पाहिजे होती आणि त्याला म्हणलं तुला बॅट घेऊन देते, परंतु तू कीर्तन पाठ कर. तर त्याला एक कीर्तन लिहून दिलं होतं, त्याने पाठ केलं या. तो आता म्हणून दाखवल तुम्हाला.
भाग्याचा उदय ते जोडी संत पाय येथून अनुठू माता मरणा वाचून सर्वता. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग संत तुकाराम महाराज यांचा आहे. अभंगामध्ये महाराज भाग्य कशाला म्हणायचं ते सांगतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संसारामध्ये आपण धन संपत्ती प्राप्त होणे, चांगली बायको मिळणे, मूलबाळ होणे याला भाग्य समजतो. पण महाराज म्हणतात भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा निकट वास बरा संतपाई. म्हणून धन संपत्ती प्राप्त होणे हे भाग्य का भाग्य नाही. जे मोजता येतं ते संपत असतं. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. दे देवाने माणूस बनवला, गॉड मेड मॅन, आणि माणसाने पैसा बनवला, मनी मेड मॅन. देवा देवाने माणूस बनवला, मॅन गॉड मेड मॅन, आणि माणसाने पैसा बनवला, मॅन मेड मनी, आणि पैशाने माणसाला वेडे बनवले, मनी मेड मॅन मॅड. बघा मग कशासाठी वेडे व्हायचे? देवाने हा देह दिला, कशासाठी दिलं? देव दिला देह भजना कोमटा तोया झाला भाटा वादिकेचा. मनुष्य जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर संत प्राप्तीशिवाय पर्याय नाही. संत सेवेशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. संत एकनाथ महाराज म्हणतात, हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे पाय, तेने साधे ती साधन तृप्ती भावाची वंदने. संताविन प्राप्ती नाही ऐसी वेद देती ग्वाही, एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ. पण संत संत नेमकं म्हणायचं तर कुणाला? तर ऐसा ज्यांचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे देवतया जुळे असे पापनासे दर्शुने. कामक्रोध नाही चाली भूती झाली समता, तुका म्हणे भेदाभेद गेला वादखंडोनी. म्हणून म्हणून मायबापू जगामध्ये विश्वास ठेव म्हणून मायबापू जगामध्ये संत हेच आपले गुरु आहेत, संत हेच आपले देव आहेत.
जय हरी.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणून मायबाप हो जगामध्ये विश्वास ठेवण्यालायक एकमेव म्हणजे संत ग्रंथ आणि देव. पण संत तुकाराम महाराजांना विचारले, तुमचा विश्वास कुणावर आहे? तेव्हा महाराज म्हणतात, संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, त्याची माझी हित करीती सकळ जेणे गोपाळ कृपा करी भागल्या माझ वातील कडे त्यांच्या आणि जोडी सर्व सुख.
हाय.
तुका म्हणे शेष विना आवडी वचनाना मोडी बोलिले ते वचनाना मोडी बोलिले ते तुका म्हणे शेष विना आवडी वचनाना मोडी बोलिले ते. पर मनुष्य देहानेच परमार्थ करता येतो. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. मनुष्य देहाला जन्माला आल्यानंतर नंतर आपण परमार्थ करा का धन संपत्ती प्राप्त आपण पुन्हा पुन्हा करू शकतो, पण एकदा गेलेला नरदेह पुन्हा भेटू शकत नाही. पुनर्वितम पुनर्भित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यं न शरीरं पुनः पुन्हा. पूर्वी कृतयुग, कृतयुगात एक लाख वर्ष, त्याच्यानंतर त्रेतायुग, त्रेतायुग त्रेता त्रेतायुगात दहा हजार वर्ष, त्याच्यानंतर द्वापारयुग, द्वापारयुगात दहा एक हजार वर्ष, त्याच्यानंतर कलयुग, कलयुगात शंभर वर्ष. आता तरी कुठे शंभर वर्ष जगतात?
काय?
मी नवीन आहे, नाव सांगा. कृष्णा, कृष्णा नाव आहे.
कृष्णा.
कृष्णा. हां.
अ,
माझं कवल्या.
आता तरी कुठं शंभर वर्ष जगतात, मध्ये अटॅक अशा अनेक कारणाने माणसं जातात. मग अशा अनेक कारणाने माणसं जातात. तर संत तुकाराम महाराज आता आपलं आपण मनुष्य देहाला प्राप्त झालो तर आपण संतांची भेट घ्या. संतांची भेट घ्यायला पण महत्भाग्य लागते. ते संत तुकाराम महाराज म्हणतात, मला संतांची भेट झाली, माझं महत्भाग्य. अभंगाचं प्रथम चरण प्रथम चरण भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय तुन्या उठू माता मारणा वाचून सर्वथा. आता अभंगाचं दुसरं चरण. सं आपण संगत संगत पण चांगली लागती. संगत सजन की करले तो बढत बढत जाय, संगत गधे की करले तो दो दो लाथा खाय. मग आपण चा चांगले चांगले संतांची संगत करा आणि अनमोल जीवनाचं सार्थक करून घ्या. आणि स संत संतन के संग लागे तेरी अच्छी बनेगी रे, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी. Bad
Better be alone.
better better be alone than in bad company. आपण जर वाईटाच्या संगतीला लागलो तर आपण एकटं एकटं राहूत, पण वाईटाच्या संगतीला राहायचं नाही. कारण एक जर आपण वाईटाच्या संगतीला लागलो तर आपण समजा बिघडलोच, बिघडलो बिघडलो म्हणजे बिघडलो. ढेकणा ढेकणाच्या ढेकणाच्या संगे हिरा जो ला, ला ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे लाधला, सा कुसंगे नाडीला साधू तैसा.
भंगला. कुसंगे नाडीला साधू तैसा. धन्यवाद. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडीला साधू तैसा.
हा जो नांगला तो नाडीला साधू तैसा. जर एखादा एखादा अनमोल हिरा जर एखाद्या ढेकणाच्या संगतीला लागला तर तो बरबाद झाला, म्हणजे त्याचं पाणी झालं. तसं आप एखादं चांगली चांगलं व्यक्तिमत्व जर एखाद्या खराब माणसाच्या संगतीला लागलं तर तो काय, त्याचं आयुष्य काय झालं?
बिघडते,
बरबाद. त्याचं आयुष्य काय झालं?
बर्बाद होते.
बरबाद.
Open an enemy
Open an enemy in than a false friends.
than a false friend.
मित्र आपण चांगला, चुकीचा मित्र नको, चुकीच्या मित्रापेक्षा शत्रू चांगला, चुकीच्या मित्रापेक्षा शत्रू चांगला.
शत्रू चांगला.
पण चुकीचा मित्र नको.
पण चुकीचा मित्र नको.
Man is known by his company.
Man is known by his company.
माणसाची ओळख.
माणसाची ओळख त्याच्या संगती संगतीवरून होत असते.
छान. अजून?
पंग एक वेळची पंगत हुकली तर एक वेळचे जेवण हुकते. एक वेळची पंगत हुकली तर एक वेळचे जेवण हुकते आणि एक वेळची एक वेळची संगत हुकली तर पुरे आयुष्य बर्बाद होते, पुरे आयुष्य बर्बाद बर्बाद होते.
क्या बात है.
Man is life is drama, life is drama. Man is actor, God is director. देवा जीवन हे जीवन हे एक नाटक आहे. आपण एक कलाकार आहोत आणि देव हा दिग्दर्शक आहे. आपण आपण का आपण मधले पानं लिहू शकतो. देवाने फक्त काय लिहिले? जन्म आणि मृत्यू. आपल्याला मधली पानं लिहायची आहेत. स्वामी विवेकानंद म्हणतात, if you if you have if you have lost your wealth, if you have lost your nothing.
Nothing.
जर तुम्ही संपत्ती गमावली तर तुम्ही काहीच नाही गमावलं. जर तुम्ही संपत्ती गमावली तर तुम्ही काहीच नाही गमावलं नाही.
काहीच कमावलं नाही.
If you have if you have lost your health, if you have lost your something. जर तुम्ही आरोग्य गमावलं तर थोडंसं काही गमावलं. काय गमावलं?
थोडंसं काहीतरी.
If you have, त्याच्यानंतर पण सेंटिन बेस्ट सेंटेन्समध्ये ते सांगतात, if you have if you have if if you have lost your character, if you have lost your everything.
Lost your character. क्या बात.
जर तुम्ही तुमची हे भूमिका आणि दिशा चुकवली तर तुम्ही खूप काही गमावलं.
भूमिका.
काय गमाव गमावलं?
खूप काही गमावलं.
म्हणून जीवनामध्ये स आपल्याला काय ग काय कमवायचंय? भूमी संगत संग संगत, भूमिका, दिशा हे सगळं आपल्याला करायचंय, कमवायचंय.
संगत, संगत, भूमिका, दिशा कमवायचंय.
मा मंजिलें तो उन्हीं को मिलती है जिनके कदमों में जान होती है.
मंजिले तो.
मंजिलें तो उनको मिलती है जिनके कदमों में जान होती है. पंखों से नहीं, हौसलों से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है. और इन अच्छे हौसलों के लिए मुझे संतों की संगत चाहिए, मुझे संतों की संगत चाहिए. माझं महत् भाग्य मला संतांची संतांची संगत प्रा प्राप्त झाली. आता मी संतांच्या चरणावर मा माझा माथा ठेवला आहे. आता मरण आलं तरी मी तो माथा काढणार नाही. अभंगाच्या द्वितीय चरणात भाग्याचा उदय ते जोडी संत पाय, येथून अनुठवू माथा, मरणा वाचुनी सर्वथा.
काय मग द्वितीय चरण?
कृष्णाने इथपर्यंत कीर्तन पाठ केलंय दुसऱ्या चरणापर्यंत. त्याला बॅट पाहिजे होती. त्याला म्हणलं तू कीर्तन पाठ कर, मग तुला बॅट घेऊन देईन. आता त्यांनी दोन चरण पाठ केलेत, त्याला बॅट घेऊन द्यावंच लागेल.
आता पार्ट आता हे प- पहिला पार्ट वन होता, आता पार्ट टू, आता पार्ट थ्री येईल. मला आई आता अं, हे कितवं तृतीय चरण लिहून देईल.
निरंजन काका म्हणते जीवन हे एक नाटक आहे, प्रत्येकाने आपापली भूमिका करायची आहे.
आता मी
आता कृष्णाला सुद्धा कीर्तन पाठ करावंच लागेल, हो की नाही?
हा.
हम्म.
आता मी माझं दाखवते.
हा हा, कैवल्याचं राहूनच गेलं बाळाचं पिलूचा. तिला आहे ना, तिला काय पाहिजे होतं ग?
स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल.
छोटासा स्विमिंग पूल पाहिजे होता. तिला काय लिहायला सांगितलं होतं बघा तुम्ही. आता मी समोरचा कॅमेरा चालू करते. हम्म, दाखव तुझं.
मी नाही का अं, हे केलं हे
थांब. हा, हे तिला पाच पानं लिहायला सांगितले होत्या. राम राम म्हणून पाच पानं लिही म्हणले होत्या.
हा आणि हे हं.
तिला अगोदर आहे ना रा शिकवला, नंतर म शिकवला आणि तिला नंतर न पाच पानं लिहायला दिली होती राम राम म्हणून. आता तिने एक पान लिहिलं, हे दुसरं पान लिहिलं, हे तिसरं पान लिहिलं,
दोन.
पण हे नाही लिहिलं.
हे हे चौथं पान, अजून एक पान राहिलंय तिचं, तरच तिला स्विमिंग पूल भेटेन छोटासा.
हं. हं. पण मग
हम्म.
पण नाही का आमचा टब फुटलेला होता, पण नाही का म्हणून आम्ही स्विमिंग पूल आणतो.
तिने जर पाच पानं पूर्ण केले तर तिला एक छोटासा स्विमिंग पूल आणायचा आहे.
तिथे चारच झाले.
आता चार पान, आता तिचं अजून एक पान बाकी आहे. पूर्ण करशील ना?
हे कसं करायचं मी सांगते.
हा, कसं करायचं बघा, ती करून दाखवते. हा. हम्म.
नाही का एक राम लिहायचा, हे असं
हम्म. हम्म.
हे झालं.
गुड. अजून लिहून टाक. मग हे एक पान पूर्ण होऊन जातं तिचं.
हं.
मग तिला आहे ना अजून एकच पान बाकी राहतं, मग तिला.
मी तुमच्या समोरच लिहून टाकते सगळं.
हा, लिहा. मग तिला एक छोटासा स्विमिंग पूल आणायचा आहे.
हं. पण नाही का आमचा टब फुटलेला होता. मी म्हणलं आई आपण नाही का स्विमिंग पूलच आणू, ते प्लॅस्टिकचे असते, पण पण ते फुस होतंय लगेच, मग पुन्हा भरायचं,
ते छोटा टोप.
हम्म.
तसं असतंय ना.
तू काय लिहिते सांग आता.
राम
हम्म.
देवाचं नाव असतंय ना, मग का मी देवाचं नाव सोडून देऊ?
हम्म. हम्म.
देव तर देवच असतो.
आता म्हणा मी एवढं एक पेज पूर्ण करते, मग मम्मी मला स्विमिंग पूल लिहून घेऊन देईन.
हम्म. हं.
हम्म?
हा.
आता मी एवढं पेज पर फुल करते, मग मम्मी मला स्विमिंग पूल घेऊन येईल. मग नाही
मित्रांनो, माझं कीर्तन झालं पाठ.
मग नाही का अं, मग स्विमिंग पूल आणलं आम्ही तुम्हाला बी दाखवतो.
मग आता आम्ही स्विमिंग पूल आणि कृष्णाला बॅट आणली की दाखवू तुम्हाला. तोपर्यंत सगळ्यांना
बाय बाय.
बाय. रामकृष्ण हरी.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्री कृष्ण.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे का?